म्हणाले असते की मुस्लिमांचा अत्याचार होतोय आणि त्यांनी कांगावा केला असता, परंतु या निमित्ताने सरकारला संधी आहे की याचा व्याजासकट या ठिकाणी वचपा काढला पाहिजे. तरच जे लोक शहीद झालेले आहेत, जे निरपराध गेलेले आहेत, केवळ फिरण्याकरता गेले होते, अशा लोकांना मारलेलं आहे, याचा कुठेतरी आपल्याला न्याय मिळाला होईल. त्यामुळे केंद्र सरकारला आमची या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे की व्याजासकट याचा कुठेतरी बदला घेतला गेला पाहिजे की पुन्हा अशा प्रकारचा हल्ला करायची कोणाची हिंमत होता कामा नाही. डावे लोक, समाजवादी आणि ते विश्वंभर सारखे नालायक लोक म्हणतात की अतिरेक्याला धर्म नसतो, अतिरेक्याचा धर्म हा हिरव्या रंगाचा आहे. कुठलाही जैन धर्माचा अतिरेकी आजपर्यंत दिसला नाही, कुठलाही बौद्ध धर्माचा अतिरेकी कुठे दिसला नाही, कुठे हिंदू दिसला नाही, कुठल्याही इतर धर्मियांचे जर अतिरेकी दिसत नाहीत तर एका धर्माचे का दिसतात? कुठल्या प्रकारची शिकवण नाही. त्यामुळे या कर्जतमध्ये राहणाऱ्या मुस्लिम बांधवांनी याचा देखील निषेध केला पाहिजे. तर आम्ही समजू की त्यांचा देशावर प्रेम आहे. ते जर यावेळा सायलेंट राहिले तर याचा समाजात मेसेज वेगळा जातो. तुम्ही जर देशाचे नागरिक आहात, तुम्ही आमच्याबरोबर या, तुम्ही स्वतंत्र उद्या निषेध करा की अशा प्रकारच्या अतिरेकाला आमचा पाठिंबा नाही. तर कुठेतरी या देशामध्ये आपण जातीयवादावर बोलत नाही असं दिसेल. त्या ठिकाणी आपण त्यांचा तीव्र निषेध करतो आणि कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदूला टार्गेट केलं जात आहे, एका समाजाला टार्गेट केलं जात आहे. ही गोष्ट कुठेतरी हायलाईट व्हायला पाहिजे. आणि आमचं पुन्हा केंद्र सरकारला मागणी आहे की याचा आपण व्याजासकट बदला घेतला पाहिजे. तरच आमचे जे कोणी सव्वीस अठ्ठावीस जण शहीद झालेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. एवढंच मला या ठिकाणी बोलायचं आहे. धन्यवाद. भारत
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान.
काल काश्मीर खोऱ्यात प- पहलगाम येथे जे भारतीय पर्यटक देशातल्या विविध राज्यातून त्या ठिकाणी सुट्टी मनवण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले होते आणि सुट्टीचा आनंद घेत होते. गेल्या अनेक वर्षापासून अतिरेकी कारवाया बऱ्याच अंशी बंद होत्या, त्यामुळे काश्मीर खोरं पर्यटकांनी बहरलेलं होतं. देशभरातून पर्यटक काश्मीरला त्या ठिकाणी जात होते, निसर्गाचा आनंद घेत होते. परंतु शेजारील पाकिस्तान सारख्या नालायक राष्ट्राकडनं आपण काही वेगळी अपेक्षा धरू शकत नाही आणि नेमकं तेच झालं. अचानकपणानं त्या पर्यटकांवरती झालेला तो भ्याड दुर्दैवी हल्ला, त्या हल्ल्याला पर्यटक हल्ल्यानं पर्यटक पूर्णतः गडबडले. अनेक निरपराध जीव त्या ठिकाणी गमावावे लागले आणि संपूर्ण देशावरती एक वेगळी अशी शोककळा कालच्या त्या वाईट प्रसंगातून उद्भवली. खरं तर आत्ताच अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, पाकिस्तानचा भारत द्वेष, त्यातून भारताविषयी जे जे काही करता येईल ते करण्यासाठी, भारतातली शांतता कुठेतरी अशांतता माजवण्यासाठी त्या ठिकाणी पाकिस्तान नेहमी साऱ्या अशा कुरापती करत असतात. परंतु आमच्या भारतीयांच्या वतीनं सर्व नागरिकांची, देशातल्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितभाई शाह असतील गृहमंत्री, यांनी जो देशातल्या निरपराध माणसांना जो जीव गमवावा लागलाय, कालचं आपण सोशल मीडिया किंवा टीव्हीवरचं ते दृश्य आपल्या साऱ्यांच्या मनाचं कुठेतरी काळवटणारं ते दृश्य होतं. एक महिला सहाव्या सातव्या दिवशी लग्न आल्यानंतर त्या ठिकाणी पोचते आणि आपल्या नौदलात काम करणारा तो आपला भारताचा अधिकारी त्या ठिकाणी निपचित असा त्याचा देह पडलाय आणि ती महिला त्या आपल्या पतीचा देह डोळ्यांनी बघते आणि निशब्द होऊन ती त्या ठिकाणी थांबली. ही सारं दृश्य आपल्या मनाला कुठेतरी खूप सारं कळवटणारं असं दृश्य आहे, मनाला खूप वेदना देणारं असं दृश्य आहे. म्हणून हे वारंवार असे होत असताना देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये केंद्राकडनं अनेक वेळा पावलं उचलली जातात, परंतु काश्मीर हे असं ठिकाण आहे त्याची पूर्णपणाने अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून असते. केवळ पर्यटन पर्यटक जर त्या ठिकाणी पोहोचले तर त्या ठिकाणी असणारा जो काही समाज आहे तो निव्वळ पर्यटकांमधून मिळणारा उत्पन्नावरती त्या ठिकाणी जगत असतो. परंतु त्या ठिकाणी सुद्धा अनेक त्या ठिकाणी दगडफेक असेल किंवा इतर वाईट सारे प्रकार होत असतात. सारी परिस्थिती कुठेतरी मुळावरती निवळ निवळत होती आणि पुन्हा एकदा अतिरेक्यांनी ते डोकं वर काढलंय आणि पुन्हा एकदा देशात अशांतता माजवाचा जो प्रयत्न त्या ठिकाणी पाकिस्तानकडनं सुरू आहे, त्या पाकिस्तानचे मनसुबे नक्कीच आपलं केंद्र सरकार त्या ठिकाणी कुठं पूर्णत्वास नेणार नाही. म्हणून देशाच्या नागरिकांची एक संताप, प्रचंड चीड निर्माण झाली आहे आणि केंद्र शासनानं एक ठोस असं पाऊल उचलून त्वरित मोठी कारवाई, एखादा सर्जिकल स्ट्राईक सारखा त्या ठिकाणी मोठा अटॅक त्या ठिकाणी करून पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा, जेणेकरून निरपराध भारतीयांना पुन्हा बळी पडावं लागणार नाही. जे देशातील अनेक राज्यातील पर्यटक त्या ठिकाणी आपले नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, बळी गेलेत, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि कठोरातलं कठोर शासन किंवा तशी पावलं अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी केंद्र शासनानं उचलावीत अशीच विनंती या निमित्तानं शासनाला करतो. थांबतो.
मला एकच सांगायचंय लीडर लोकांना की त्यांनी काश्मीर बॉर्डर सील करायची. पाकिस्तानच्या इथं ते येतातच कसे काश्मीरमध्ये? कोणाला येऊ द्यायचं नाही, तिथं सील करायचं, त्यांना ठेचायचं. पुन्हा सांगते बघा, तुम्हाला पटते का? ते येतातच कसे काश्मीरमध्ये? वेश घालून गोळ्या टाकतात काय, करतात काय, तर त्यांना वाटत कसं नाही जीवाचं? पर्यटक भेटतात काय? हे बरोबर नाही. काश्मीर बॉर्डर सील करा, तिथं कोणाला हात येऊन देऊ नका. आपल्या काश्मीर आपला आहे, हे लढा द्या तिथं लीडर लोकांनी सगळ्यांनी.
या अनिल राव या.
भारत माता की जय.
काल आपल्या काश्मीरमध्ये पहलगाम येथे जे आपले देशभरातून गेलेले पर्यटक होते त्यांच्यावर त्या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला. सहा अतिरेकी जे आहे ते पाकिस्तानातून आलेले होते आणि त्या ठिकाणी अति अतिरेक्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या पर्यटकांना विचारून विचारून अशा प्रकारे त्या ठिकाणी गोळीबार केलेला आहे. म्हणजे पर्टिक्युलर त्या ठिकाणी हिंदू व्यक्ती असतील तर त्यांना मारण्यात आलेलं आहे. हा जो काही एक प्रकारचा या ठिकाणी केलेला जो अत्यंत भयानक आणि अत्यंत घृणास्पद अशा प्रकारचा हा या ठिकाणचा हल्ला आहे. या देशामध्ये हिंदू हा बहुसंख्याक असताना, हा हिंदुस्थान आणि हिंदू राष्ट्र असताना देखील या देशातला हिंदू सुरक्षित नाही अशा प्रकारची परिस्थिती आज या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि आज केवळ आपण या ठिकाणी पहलगामच्या बद्दल बोलतो आहोत, तशीच परिस्थिती आठ दिवसापूर्वी आपल्या पश्चिम बंगालमध्ये बहरामपूरमध्ये देखील त्या ठिकाणी होती. मुर्शिदाबादमध्ये त्या ठिकाणी देखील हिंदूंची घरं त्या ठिकाणी मार्किंग करून त्या ठिकाणी जाळण्यात आलेली आहे. म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही ठरवता आम्हाला उद्या या वक्फ बोर्डाचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढायचा आहे आणि या मोर्चाच्या आधी तुम्ही हिंदूंच्या घरावर निशाणा करतात आणि त्या ठिकाणी तुम्ही जात असताना बरोबर तेच घरं त्या ठिकाणी जाळली जातात. हे जे काही या ठिकाणी चाललेलं आहे हे अत्यंत घृणास्पद आहे आणि देशातील लोकांनी आता हे सहन करायचे नाही अशा प्रकारची आत्मपरीक्षा करण्याची गरज आहे. केवळ आपण सहनशील आहोत, केवळ आपल्या भावना नाही, केवळ आपण सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. आपला देश आहे, आपला आपला म्हणून आपल्याच लोकांना या ठिकाणी मारण्यात येत आहे. या ठिकाणी एक एक आम्ही या ठिकाणचा जो काही गेलेला पर्यटक होता तो भारतीय होता, त्या ठिकाणी बेधुंद गोळीबार करण्यात आलेला नाही, विचारून विचारून गोळीबार करण्यात आला. म्हणजे ठरवून तुम्ही या ठिकाणी हिंदू या ठिकाणी काश्मीरमध्ये येणार नाही आणि हिंदूंचीच आम्ही या ठिकाणी हत्या करू. तुमच्या या पश्चिम बंगाल मुर्शिदाबादमध्ये देखील तशाच प्रकारचं या ठिकाणचे कार्यक्रम या ठिकाणी चाललेले आहेत. पंच्याहत्तर वर्षापूर्वी कधीतरी आमच्या देशाची फाळणी झालेली आहे आणि आजही अशाच प्रकारची परिस्थिती, अशाच प्रकारचं वातावरण आज या देशामध्ये आहे. आणि आजही बहुसंख्य पक्ष जे आहेत केवळ आपल्या मतांच्या लाचारीसाठी अशा लोकांना पाठीशी घालायचं काम करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज या देशामधला हिंदू सुरक्षित असेल तरच हा देश सुरक्षित राहणार आहे, अन्यथा राहणार नाही. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. देशातला बहुसंख्य समाज सुरक्षित असेल तर तो देश सुरक्षित राहणार नाही. त्यामुळे या पहलगाममध्ये झालेले हे जे काही हत्याकांड आहे, अठ्ठावीस आमचे नागरिक त्या ठिकाणी मारले गेले, त्यांची बेछूट हत्या करण्यात आली, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
त्याचबरोबर त्या ठिकाणी मुर्शिदाबादमध्ये देखील ज्या पद्धतीने हिंदूंचे घर टार्गेट करून त्या ठिकाणी जाळण्यात आलेले, याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आता आपण वेळ आलेली आहे की केवळ केवळ निषेध आणि या ठिकाणी करून चालणार नाही, आम्हाला देखील काही ना काहीतरी कृती करावी लागेल. जे लोक अशा लोकांच्या पाठीशी उभे राहतात त्यांच्यावर बहिष्कार करण्याची वेळ आलेली आहे. जोपर्यंत आम्ही अशा प्रकारचा बहिष्काराचा अस्त्र वापरणार नाही तोपर्यंत आम्ही सुरक्षित राहणार नाही. आमचेच पैसे घ्यायचे, आमच्याच जीवावर मोठं व्हायचं आणि आम्हालाच मारायचं, आम्हालाच गाडायचं, हे यापुढे चालणार नाही. या देशातला समाज खपवून घेणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आणि अशा प्रकारची प्रतिज्ञा करण्याची आपल्याला गरज आलेली आहे. त्यामुळे आपण या घटनेचा आता आम्ही निषेध करतोच आहोत, पण केवळ निषेध करून चालणार नाही. उद्या आणखी वेगळ्या घटना घडतील, परत आपण विसरून जाऊ, अशा प्रकारची परिस्थिती वारंवार होत असते. या देखील याच्या आधी देखील आम्ही असे निषेध मोर्चे काढलेले आहे, पण निषेध मोर्चा काढला म्हणजे आमचं काम संपलं असं होता कामा नये. यानंतर या देशातल्या समाजाने, हिंदू समाजाने या विषयावर जागरूकपणे काम करण्याची गरज आहे. जर आमचा देश सुरक्षित राहिला तर आम्ही या ठिकाणी राहू शकतो आणि आमचा देश तेव्हा सुरक्षित राहील ज्यावेळी या देशातला हिंदू जागरूकपणे या सगळ्या विषयाकडे पाहिल आणि दरवेळेला हिंदू म्हणून आपली भूमिका बजावेल. त्याच्याशिवाय हा देश सुरक्षित राहणार नाही. हे आपण विचार करण्याची गरज आहे, पक्क लक्षात घेण्याची गरज आहे. खूप खूप अनुभव घेण्याची आता आवश्यकता नाही, याच्या पुढे कृती करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ओम शांती. काल पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला आतंकवाद्यांनी केला आहे, तर भारतीय संस्कृती जी वसुधैव कुटुंबकम संस्कृती आहे, त्या संस्कृतीमध्ये अशा प्रकारचे हल्ले होणे आणि असं हे नीच कृत्य होणे हे खरोखर निषेधार्ह आहे. आपले आदरणीय पंतप्रधानजी आणि गृहमंत्री अमित शहाजी याच्यावर योग्य ती कारवाई घेणारच हा विश्वास आपल्या सकल समाजाला असायला हवा आणि आपण त्यांच्या मागे पाठिंबा आपला असायलाच हवा. आणि यासोबतच ज्या आत्म्यांनी या धाड हल्ल्यामध्ये देह त्याग केला आहे, ज्यांचे निष्प्राण झाले, त्यांना सुद्धा आपण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांना ईश्वराकडून शक्ती प्राप्त हो ही सदिच्छा आणि भारतीय संस्कृतीचा पुन्हा आपण एक झेंडा जो आहे तो संपूर्ण विश्वामध्ये करायलाच हवा ही प्रार्थना आहे. ओम शांती.
भारत माता की जय. हो घ्या श्रीखंडे, घ्या कोणी घ्या.
ओ बेरे साहेब, एक दोन एकच विषय मांडतो. आत्ता प्रत्येकाने इथे आपण निषेध नोंदवला इथपर्यंत ठीक आहे. इथे उभं राहून आपण तेवढं करतोय ते आपलं कर्तव्य म्हणून करतोय, त्याबद्दल त्याबरोबर आपलं अजून एक कर्तव्य आहे. त्यांनी जसं तिथे विचारून प्रत्येकाला विचारून गोळ्या झाडल्या, तुम्ही कमीत कमी प्रत्येकजण प्रत्येक हिंदूंनी उद्यापासून एवढं करावं, जेव्हा दुकानामध्ये जाल समोरच्यांचं नाव विचारा आणि मगच पर मगच खरेदी करा, अन्यथा ते तिकडे जीव देत आहेत. आणि उद्या आपण इथे बाजारामध्ये फळं आहेत, भाजी आहे, ही आपण मुसलमानांकडे आयुष्यात घेत राहू. म्हणजे आपण जो पैसा देतोय तो शेवटी त्या जिहादी वृत्तीसाठीच वापरला जाणार आहे. त्यामुळे उद्या कमीत कमी निर्लज्जसारखे परत हिंदूंनी जाऊन ते मुसलमानांच्या गाडीवर जाऊन खरेदी करू नका, एवढं तरी करू आपण. हा एक विषय खूप महत्वाचा आहे आणि हा उद्यापासून प्रत्येकाने लक्षात ठेवा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
घ्या तुम्ही.
ओम पूर्णमुदा पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
दोन मिनिटं आपण श्रद्धांजलीसाठी स्तब्ध उभं राहायचं. एक साथ सावधान. विश्राम. ओम शांती शांती शांती.